सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेने सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा करण्याचा विचार मांडला. एकोणीसशे एकोणऐंशी साली या विचाराचं रूपांतर निर्णयात झालं आणि एकोणीसशे ऐंशी पासून खऱ्या अर्थाने सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जगभरात जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. पर्यटन व्यवसायाला चालना मिळावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. फिरायला सगळ्यांनाच आवडतं. आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो की तिथले फोटोज, व्हिडिओज आठवणी म्हणून काढतो. आता तर फिरायला गेल्यावर आपण व्लॉग सुद्धा करतो. पण तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केली नव्हती त्या काळात प्रवासाचा अनुभव व्यक्त करण्यासाठी आणि तो इतरांना सांगण्यासाठी अनेक लेखक त्या अनुभवावर आधारित प्रवास वर्णनपर पुस्तकं लिहायचे. जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्ताने अशाच काही मराठीतील प्रसिद्ध प्रवास वर्णनपर पुस्तकांविषयी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. अठराशे सत्तावन्न साली गोडसे भटजींनी लिहिलेलं माझा प्रवास हे मराठीतील पहिलं प्रवास वर्णनपर पुस्तक मानलं जातं. त्यानंतर मराठीत मोठ्या प्रमाणात प्रवास वर्णनं लिहिली गेली. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आणि आवडते लेखक पु ल देशपांडे यांनी दोन ते चार महिने हाँगकाँग, Malaysia, Sri Lanka, Singapore, Japan या देशांमध्ये प्रवास करून आल्यावर लिहिलेलं पूर्वरंग आणि लंडनमधील प्रवासावर आधारित अपूर्वाई ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. ही पुस्तकं वाचल्यावर आपण स्वतः त्या देशांमध्ये प्रवास करून आलोय असा भास होतो. यासोबत त्यांचं जावे त्यांच्या देशा हे पुस्तक सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. मराठीतील प्रवास वर्णनात्मक पुस्तकांची चर्चा करताना लेखक रा भि जोशी यांच्या पुस्तकांचा उल्लेख आवर्जून करावा लागतो. त्यांची वाटचाल, उथव, घाटशिळेवरी उभी ही पुस्तकं वाचकप्रिय आहेत. स्वर्गनगरी हे लहान मुलांसाठी लिहिलेलं प्रवास वर्णन सुद्धा प्रसिद्ध आहे. मराठी प्रवास वर्णन साहित्यातील एक मोठं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे लेखिका मिना प्रभू. मिना प्रभू यांनी जगभरातील अनेक देशांमध्ये प्रवास करून पुस्तकं लिहिली आहेत. अपूर्व रंग, इजिप्तायन, उत्तरोत्तर, गाथा इराणी, ग्रीकांजली, चीनी माती, तुर्कनामा, दक्षिणी रंग, मेक्सिको पर्व, वाट तिबेटची, रोम राज्य ही त्यांनी लिहिलेली काही प्रसिद्ध प्रवास वर्णनं आहेत. या पुस्तकांमधून त्या वाचकांचा हात धरून त्यांनाही आपल्यासोबत संपूर्ण प्रवास घडवतात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या रशियातील प्रवासावर आधारित लिहिलेलं माझा रशियाचा प्रवास हे पुस्तक सुद्धा खूप वाचनीय आहे. प्रसिद्ध लेखक गो नी दांडेकर यांनी जगभरातील प्रवासावर आधारित लिहिलेलं कुना एकाची भ्रमणगाथा हे पुस्तक जगातलं प्रत्येक ठिकाण सुंदर आहे आणि प्रत्येक ठिकाणी नवीन काहीतरी शिकायला मिळतं याची जाणीव करून देतं. गंगाधर गाडगीळ यांनी लिहिलेलं गोपुरांच्या देशात हे पुस्तक सुद्धा चांगल्या प्रवास वर्णनपर पुस्तकाचं उत्तम उदाहरण आहे. प्र के अत्रे यांनी सुद्धा sahitya यात्रा, भ्रमंती, केल्याने देशटन ही प्रवास वर्णनपर पुस्तकं लिहून वाचकांना एक वेगळा प्रवास घडवला. याशिवाय व्यंकटेश माडगूळकर यांनी लिहिलेलं माडगूळ ते मेलबर्न, जयवंत दळवींचं लोक व लौकिक, माधव गडकरी यांचं मुंबई ते मॉस्को, वसंत बापट यांनी लिहिलेलं बारा गावचं पाणी, मीना देशपांडे लिखित पश्चिम गंधा, अरविंद गोखले यांचं अमेरिकेस पहावे जाऊ, ravindra kelकरांचं जपान असा दिसला यांसारखी असंख्य उत्तमोत्तम प्रवास वर्णनं मराठीत लिहिली गेली आहेत. ही प्रवास वर्णनं फक्त तिथल्या जागांचं, स्थळांचं वर्णन करत नाहीत, तर तिथले लोक, समाज, संस्कृती, निसर्ग, भाषा, कला अशा अनेक गोष्टींचं दर्शन आपल्याला घडवतात. तुम्ही असं एखादं प्रवास वर्णनपर पुस्तक वाचलंय का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला फॉलो करा.